मी डॉक्टर महेंद्र ढवळे उपसंचालक रेशीम परभणी जिल्ह्यामध्ये आहो या गावाचं नाव सांगा काय आहे मंगरुळ गाव मंगरुळ बुज्रुक माल तालुका मालमत जिल्हा परभणी आपल्यासोबत रेशीम उत्पादक शेतकरी आहे त्यांचा परिचय या आपण आपलं नाव सांगा साहेब दत्तात्रय लिंबाजी गुट्टे दत्तात्रय लिंबाजी गुट्टे राहणार बुद्ध तालुका जिल्हा परभणी तुम्ही रेशीम उद्योग करता समजलं मला हो। कोणत्या वर्षापासून आणि कोणत्या योजनेमध्ये करता दोन हजार तेरा तुम्ही उद्योग सुरू केला कोणती योजना घेतली होती महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना बरोबर आहे मनरेगा मनरेगा आता मनरेगा मधून तुम्ही योजना सुरुवात केली आहे तर त्या योजनेमुळे तुम्हाला काही फायदा झाला का हो शंभर टक्के सुरुवातीला या योजनेबद्दल माहित इच्छा होती नंतर मग आपल्याला या योजनेबद्दल समजलं आणि त्याच्यामुळे नंतर मग आपण त्या योजनेचा फायदा घेतला आता मला सांगा तुम्ही मनरेगातून तुम एक एकर केलं मला आमचं कदम साहेब सांगितलं की याने शेरीकेलचा उद्योग वाढवला किती एकर वाढवला तुम्ही सुरुवातीला अगोदर एक एकर केलं नंतर मग अडीच एकर केलं आणि आता पूर्ण म्हणजे पाच एकर एका एकर मधून पाच एकर पर्यंत पोहोचला तुमचं स्वागत करतो मी संचालनाच्या वतीने मनरेगा ही एवढी चांगली स्कीम आहे ही शेतकऱ्याला सुरुवात करण्याकरता आहे जर त्याला वाटलं चांगली आहे त्यांनी दोन एकर लावा तीन एकर लावा आणि त्यांनी पाच एकर केली त्यांचं स्वागत करतो कारण असे उद्योजक आपल्याला घडले पाहिजे आता मला सांगा तुम्ही पाच एकर पर्यंत उद्योग केला म्हणजे तुम्हाला किती लाख रुपये तुम्ही एका वर्षामध्ये कमावता या आता सध्या प्रत्येक महिन्याला म्हणजे समजा वर्षभरामध्ये नऊ दहा क्रॉप आपले निघतात बरोबर तर प्रत्येक क्रॉप हा आपला दीड लाख कोणे दोन लाख दोन लाख मार्केटच्या भावानुसार किती प्रोडक्शन होतं त्याच्यानुसार पण ऍव्हरेज आपलं दोन लाख रुपये निघत दोन लाख रुपये दाडा करायचं आता दोन लाख रुपये येतात मग ही दोन लाख रुपये तुम्हाला म्हणजे बार्दुरी चोवीस लाख रुपये एका वर्षात कमावता तर तुम्हाला सांगा तिथून तुम काही अजून अजून काही वेगळं काही केलं का तुम्ही येस सर शंभर टक्के कारण कसं माहितीये का आपल्याकडे आपण मार्जिनल शेतकरी आहोत आपल्याकडे जमीन कमी होती तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची सांगतो की आपलं अडीचक्कर केलेलं होतं म्हणजे आपल्याकडे अडीचक्करच जमीन होती तर रेशीमच्या जीवावर आपण दुसरी अडीचक्कर घेतली जीवावर झालं जीवावर झाले आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण पूर्ण जेसीबी वगैरे हप्ते वगैरे सत्तर हजार हफ्ता एका ला तर आपण ते फक्त सुरुवातीला हिंमत रेशीमच्या जीवावर करू शकलो कारण मंथली आपलं उत्पन्न आहे जरी एखाद्या इकडे समजा उत्पन्न झालं ना जेसीबीचं तरी आपण रेशीम मधून ह्याचं उत्पन्न भरू शकतो भरू शकतो तर आपण आता सध्या तुम्हाला सांगतो आ, दोन थ्रीडीएक्स जीसीबी आहे चेनवर घेतली परत आपण पाईपलाईनचे टेंडर वगैरे घेतो परत रेशीमच्या जीवावर भरपूर सिस्टम आहे रेशीमच्या जीवा तुम्ही जीसीबी घेतल्या एक दोन नाही तीन घेतल्या एकर शेती घेतली ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टर घेतला टू व्हीलर फोर व्हीलर आहेत फोर आहे परत थंडायची गाडी आहे मोटरसायकल मला माझ्या आतापर्यंत रेशीम मुळे एवढी प्रगती केलेला मी पहिला जिल्ह्यात पाहिला आणि अजून दुसरी एक गोष्ट म्हणजे सर तुम्हाला सांगतो आम्ही तीन जण भाऊ आहेत तर आता आपलं पेट मॅन्युफॅक्चरिंग युनिट सी मध्ये चालू होत पूर्ण पण सपोर्ट मुळामध्ये आपण हिंमत पण करू शकलो नसतो कशाची वर्ल्डाचा सपोर्ट सिस्टम वडील आणि बाकी सर्व गोष्टी वर्ल्डाची सपोर्ट सिस्टम रेशीम रेशीम म्हणजे एकमेकांचा सहकार रेशीम बंद बांधला गेला आणि सुद्धा प्रगतीचा पर्वत तुम्ही चढून म्हणजे ह्या सगळ्या प्रगती मागे जर मागे जर पाहिलं तिच्या सगळ्याच्या मागे रेशीम उद्योग आहे आणि सुरुवातीला आपल्याला जमीनच होती अडीच चक्र आणि त्या अडीच अकरा एक एकराचा प्रयोग केला सक्सेस झाला परत त्यावेळेस आपल्याला जेवढी जमीन होती अडीच एकर तर तेवढ्या मध्ये रेशीम केलं आणि त्याच्यानंतर त्या अडीच चक्राच्या जीवावर दुसरा अडीच घेतला आणि त्याच्यात पण रेशीमच केलं ते दुसरा शेड केलं मला सांगा रेशीम उद्योग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगा संदेश काय द्याल तुम्ही आता रेशीम शेती कशी आहे जे मार्जिनल शेतकरी असतील ज्यांना शेती कमी आहे त्यांनी आवश्यक रेशीम करायलाच पाहिजे कारण पर्यायच नाही बा कारण कापूस असेल सोयाबीन असेल तुम्हाला उत्पन्न किती निघणार आहे तुमचे स्वप्न कसे पूर्ण होणार आहेत आपले स्वप्न प्रत्येकाचं स्वप्न असेल की आपल्याला खोरिलर घ्यायला पाहिजे काही ना काही करायला पाहिजे पाहिजे तर बाकी तुम्ही त्या जे काही दुसरे पिके आहेत कापूस असतील सोयाबीन असेल त्याच्यावर जर अवलंबून राहिलं तर शक्य कसं आहे की आपण आपले स्वप्न कसं पूर्ण करणार तर रेशीम अशी गोष्ट आहे की जर आपलं दोनच एकर जमीन असेल तर, तर तुम्ही दोन एकर जमिनीच्या जीवावर लाख रुपये महिना पाडू शकता जरी तुम्ही सर्व शेतकरी मध्ये नसाल कुठेही कारण कसं शक्य आहे ते जर आता काय करतात बरेच नवीन शेतकरी येतात किंवा काही जण काय करतात की वर्षाला चार पाचच क्रॉप घेतात बरोबर पण चार पाच क्रॉप न घेता तुम्ही जसं मार्गदर्शन केलं तस योग्य यो जर मार्गदर्शन केलं थोडं जर समजा दोन एकर जमीन आहे एक एकर जर असं प्लॉट केले आणि जर मध्ये चालू ठेवलं शेड तर मंथली सुद्धा क्रॉप निघू शकता आणि आपलं पगारीच्या पेमेंट सारखं रेसिमेशन आपण बघा आमचं रेसिम संचालनाचं व्हिजन आहे काय एका एकरातून तीन लाख हे पहिलं विजन होतं आमचं हो एका एकरातून पाच पिकं पण आता आम्ही दोन एकरातून दहा पिकं दोन एकरातून बारा पिकावर गेलो महिन्याचे पैसे आले पाहिजे बावीस दिवसामध्ये पैसे आले पाहिजे आता त्याच्याही पुढं आपल्याला जायचं आहे आता जे मार्केटमध्ये विकते ती आए, करता ते पिकायला आहे आणि अजून दुसरी एक गोष्ट म्हणजे आमच्या वडील पारंपरिक पद्धतीने जे काय आहे त्यांच्या पद्धतीने जे मॅनेज होतं त्यांनी अनुभवातून जे करतात ते करतात परंतु आम्ही आमच्या पद्धतीनं डिजिटल गोष्टीचा वापर ह्याच्यामध्ये करत असतो शीट वगैरे के तयार केलेले असतात पूर्ण रेकॉर्ड असतात तुम्हाला दाखवतोय पहा म्हणजे मधून आपलं उत्पन्न किती झालं जे काही जेवढे आपले रिसिप्ट असतात पूर्ण गुगल ड्राईव्ह ला सेव्ह असतात हे पहा ची फाईल बघा डॉक्युमेंटेशन हे पहा प्रत्येक हे दाखवा एका वर्षाचं उत्पन्न किती भेटल आणि सगळे पैसे बँकेत जमा कसे झाले पावती सह सगळंच दिनांका सह आहे सगळं ह्याच्यामध्ये आणि असाच प्रकारचं शेतकऱ्यांनी आपलं पावती बुक ज्याला म्हणतो हे मेंटेन ठेवलं पाहिजे किती आले किती लावले होते घरच्या लोकांनी किती काम केलं आणि अशाच प्रकारचे शेतकरी जर जा निर्माण झाले तर मला नाही वाटणार कोणी एखादी शासनाची चपराशाची पद आहे का खाली रिक्त आहे का एखादं बॉम्बे अमद पोक लागते अशी भावना शेतकरी हा उद्योजक होता आणि तो उद्योजक राहिला पाहिजे यासाठी त्यांनी रेशीम उद्योगातला बदल स्वीकारला पाहिजे संकल्पना स्वीकारली पाहिजे तर काही अवघड नाही धन्यवाद